एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर जमीन हडपल्याचा आरोप करताना जातीवाचक उल्लेख केल्यावरून जलील यांच्याविरुद्ध क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुरुवारी दिनांक तेरा रोजी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्या जातीवाचक शब्दांचा उल्लेख करण्यात आला तो हिंदी भाषेत परराज्यात प्रचलित आहे. जलील यांनी या शब्दाचा सहा ते सात वेळा जाणीवपूर्वक व संजय शिरसाट आणि समस्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गट मराठवाडा कार्यकारिणी सदस्य लक्ष्मण सुदामराव हिवराळे, राहणार क्रांतीनगर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बुधवारी एका हॉटेलमध्ये इम्तियाज जलील यांनी दुपारी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी जलील म्हणाले की पालकमंत्री संजय शिरसाट यांनी साजापूर येथील समाजासाठी राखीव असलेली जमीन ते समाजाची असल्याने लाटली असा उल्लेख केला. जातीला अपमानित करण्यासाठी उल्लेख केल्याचे तक्रारीत नमूद आहे. सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार सतरामधील एका निकालाचा दाखला देऊन हा शब्द जातीला अपमानित करणारा असल्याचेही तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून बेगमपुरा पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे.